जिल्ह्यातील नायगाव मतदारसंघातील काँग्रेस पक्षातील गटबाजी उघड झाली आहे. नायगाव विधानसभा मतदारसंघात रविवारी काँग्रेस पक्षाकडून दिवंगत खासदार वसंत चव्हाण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या शोकसभेच्या बॅनरवर माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांचे फोटो लावण्यात आले नाही. विशेष म्हणजे नायगाव मतदारसंघात खतगावकर यांच्या सून मिनल खतगावकर यांनी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून प्रचार सुरू केला. काँग्रेसची उमेदवारी देण्याच्या अटीवरच खतगावकर यांनी भाजप सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मात्र नायगाव मतदारसंघातून काँग्रेसकडून मिनल खतगावकर यांना विरोध असल्याचं स्पष्ट झाले. नायगाव मतदारसंघ हा दिवंगत खासदार वसंत चव्हाण यांचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे चव्हाण कुटुंबाला आपल्या बालेकिल्ल्यातला स्पर्धक नको असल्याने खतगावकर यांना टाळलं जात असल्याचं चित्र आहे. दरम्यान शोकसभेच्या बॅनरवर खतगावकर यांचे फोटो अनावधानाने लावले गेले नाहीत असं उत्तर दिवंगत खासदार वसंत चव्हाण यांचे चिरंजीव रवींद्र चव्हाण यांनी दिले. या कार्यक्रमाचे रीतसर निमंत्रण भास्करराव पाटील खतगावकर यांना देण्यात आले होते. मात्र ते बाहेरगावी असल्याने कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाही असं रवींद्र चव्हाण म्हणाले. दरम्यान भास्करराव पाटील खतगावकर आणि मिनल खतगावकर यांची या कार्यक्रमाला अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरला आहे.
आज नायगाव येथे नायगाव विधानसभा मतदारसंघातील नायगाव उमरी धर्माबाद तालुक्यातील काँग्रेस कमिटी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने ही शोकसभा आयोजित केलेली होती. खरं तर भास्करराव पाटील खतगावकर यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला, पण तालुका काँग्रेस क कमिटीच्या वतीने त्यांचे फोटो टाकण्याचं बॅनरवर राहून गेलं. ते काय अनाव अनावधानाने राहिलेली आहे, ते काय जाणून बुजून नाही टाकली अशातला भाग नाही आहे. हो, दा आम्ही दादांनाही रीतसर निमंत्रण दिलं होतं, पण ते कुठंतरी बाहेरगावी गेले असल्यामुळं आज या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत. ते सहपरिवार कुठंतरी बाहेर गेलेत आज. बघा, मी पूर्वी म्हणल्याप्रमाणे प्रत्येकाला अधिकार आहे पक्षाकडे तिकीट मागण्याचा. डॉक्टर मीनलताई खतगावकर यांनी रीतसर असं पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि त्याचाच एक भाग असू शकतो. आज आखरी घटकापर्यंत प्रत्येक उमेदवार प्रयत्न करतो की आपल्याला या ठिकाणी तिकीट मिळावं म्हणून. नाही, तसं तसं काही विरोध काही नाही, कारण शेवटी म स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांनी पक्षाला सर्वप्रथम म हे केलेलं आहे, म्हणजे महत्त्व दिलेलं आहे आणि त्याचाच एक भाग आहे. मी म्हणल्याप्रमाणे पक्षाकडे हे कोणीही उमेदवारी मागू मागू शकतो. आज वसंतराव चव्हाण साहेब हयात असताना कितीतरी ज जणांनी त्यांच्या त्यांचं स्वप्न होते की मला विधानसभेला उभा करावं, पण या ठिकाणी कितीतरी जणांनी पक्षाकडे तिकीट मागणी केलेली आहे. नाही नाही तसं काही होणार नाही. या ठिकाणी भास्कर मा माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर हे ज्येष्ठ नेते आहेत आणि निश्चितच त्यांनी मार्गदर्शन केल्यानंतर पक्ष अधिक प पक्षाला बळकटी येईल असं मला वाटतं.